मित्रांनो, नेहमी आपण स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या स्वप्नावरती विश्वास ठेवा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहा. कारण आपल्या जीवनावरती आजूबाजूच्या लोकांचा फार मोठा परिणाम होत असतो. कारण लोकांचं बोलणं आपल्याला ऐकायला मिळत असतं की तुझ्याच्यानं हे शक्य नाही, हे तू करू शकत नाहीस, अशा नकारात्मक गोष्टी आपल्या कानावरती पडत असतात आणि त्या नकारात्मक गोष्टी आपल्या जीवनामध्ये फार मोठा आपला पराभव करू शकतात. म्हणून अशा नकारात्मक गोष्टीकडे लक्ष न देता आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या स्वप्नावरती विश्वास ठेवा आणि नित्य नियमानं आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहा. असा विचार कधीही करू नका की मी जर हे केलं तर लोकं मला काय बोलतील, मी असं केलं तर लोकं मला काय बोलतील. तुम्ही करा अथवा न करा, लोकं जे तुम्हाला बोलणार आहेत ते लोकं बोलतच असतात. पण आपण लोकं काय बोलतील हा विचार करून आपलं पाऊल थांबवायचं नाही. आणि आपल्याला लोकं काय बोलतील या गोष्टीचा विचार करून जर आपण आपलं पाऊल नाही उचललं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश कधीही मिळू शकत नाही. म्हणून आपल्या स्वप्नावरती विश्वास ठेवा. त्याच्याकरता मी एक सुंदर अशी कथा आपल्याला सांगेल, म्हणजे आपल्या लक्षात येईल. एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये सागर नावाचा एक मुलगा राहत होता. त्याची परिस्थिती अत्यंत गरीब होती. वडील मोलमजुरी करून आपलं जीवन व्यतीत करायचे. पण त्याचं स्वप्न मात्र मोठं होतं, त्याचं ध्येय मोठं होतं की आपण काहीतरी मोठं करायचं आणि आपल्या आईवडिलांची परिस्थिती बदलून टाकायची. मित्रांनो, सागर शाळेमध्ये फारसा तेवढा हुशार नव्हता, त्यामुळं मुलं त्याला सतत नेहमी म्हणायचे की तुझ्याच्यानं हे शक्य नाही, तू हे करू शकत नाहीस, असे शब्द त्याला वारंवार कानावरती पडायचे. परंतु त्यानं लोकांचं मनावर घेतलं नाही. त्यानं स्वतःवरती विश्वास ठेवला आणि मनामध्ये निर्धार केला की लोकांनी काहीही बोललं तर मी माझ्या स्वप्नावरती विश्वास ठेवणार, माझ्या ध्येयावरती विश्वास ठेवणार आणि त्या दिशेनं वाटचाल करणार. आणि तो आपला अभ्यास करू लागला आणि आपल्या शाळेमध्ये जाऊ लागला. पण हळूहळू त्याचा परिणामही त्याला दिसू लागला. अनेक महिने उलटले, अनेक वर्षे निघून गेले. सागरच्या जीवनामध्ये थोडी थोडी प्रगती होऊ लागली आणि शेवटी तो आता स्पर्धा परीक्षा द्यायला लागला आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तो पास झाला आणि पास झाल्याच्या नंतर त्याला एक चांगली नोकरीसुद्धा लागली आणि नोकरी लागल्यावर त्यानं आपल्या घरची परिस्थिती सावरली, आपल्या आईवडिलांची परिस्थिती सावरली आणि त्यांना आपल्या गावासाठी सुद्धा काहीतरी चांगलं करण्याचा त्यानं निर्णय घेतला. मित्रांनो, त्यांना आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करून लोकांना हे दाखवून दिलं की कसं आपण स्वतःवरती विश्वास ठेवून, आपल्या स्वप्नावरती विश्वास ठेवून आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करून आपण यशस्वी होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा लोक आपल्याला काय बोलतील, लोक म्हणतात तुझ्याच्याने हे शक्य नाही, म्हणून आपलं पाऊल थांबवू नका. तुम्ही सुद्धा स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वप्नावरती विश्वास ठेवा आणि नित्य नियमानं आपल्या ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करा. तुम्हाला सुद्धा नक्कीच यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.